काल रायगड जिल्ह्यामध्ये ना संपूर्ण महाराष्ट्रात अचानक 15-20 दिवस अगोदर पाऊस आला. आपत्ती व्यवस्थापनची बैठक झाली हे मी वर्तमानपत्रात सकाळी वाचलं, पण अन्य आमदार काय त्या मिटिंगला उपस्थित नव्हते. मग आपत्ती व्यवस्थापनची मिटिंग बाकीच्या आमदारांना निमंत्रण दिलं होतं की त्यांना निमंत्रण देऊन ते आले नाही, कारण खासदार आहेत, सगळे येऊन आपत्ती व्यवस्थापनची बैठक करायची असते आणि ही बैठक मे महिन्यात घ्यायची असते, कारण रायगड जिल्हा हा दरडग्रस्त आहे. खालापूरला ईशालवाडीला दुर्घटना झाली, 2005मध्ये दासगाव गाव दरडीखाली आला. पण अशी घटना झाल्यानंतर सरकार जागं होतं, मग मृत्यूंना 5 लाख रुपये द्या, पण ती घटना होऊ नये याच्यासाठी काय दक्षता घ्यावी, अशी यंत्रणा काय आहे याचा पण खुलासा व्हायला पाहिजे. आज अलिबाग वडखळ रस्ता हा कोणाकडे आहे याच्या संदर्भात मी जिल्हाधिकाऱ्यांकडे मीटिंग घेतली, त्याचं प्रोसिडिंग झालं आहे, पण आज मालकच रस्त्याला नसल्यामुळे खड्डे पडलेत, पाणी जायचा मार्ग बंद झाला आहे, ह्याची उपाययोजना कोण करणार? तर ह्याचा जिल्हा रायगड जिल्हा संपूर्ण जिल्हा हा क्षतिग्रस्त झालेला आहे. पोलादपूरला महापूर आला आहे, मुरुडला ब्रिज तुटला आहे, अलिबाग तालुक्यामध्ये महाजनेचा ब्रिज वाहून गेला, पनवेलचा एक गावाचा ब्रिज तोडला आणि संपर्क त्या गावाचा तुटला. मग जिल्हा प्रशासन आज स्थानिक स्वराज्य संस्थेची प्रतिनिधी नसल्यामुळे आज ही जिल्ह्यामध्ये परिस्थिती निर्माण झाली. आज सगळे राष्ट्रपती राजवट आहे, म्हणजे कलेक्टर साहेबांचा प्रशासक असल्यामुळे तर माझी प्रशासनाकडे आपल्या माध्यमातून मागणी आहे, ही तर सुरुवात आहे, अजून 4 महिने बाकी आहेत. तर त्यावेळेला आज लाईट गेलाय तर कोणाला फोन लावायचा तर not reachable येतो. कलेक्टर ऑफिसनी आपत्ती व्यवस्थापनाचे नंबर दिलेले आहेत पण ते उचलत नाहीत. मग एखादी घटना घडली, कारण एवढ्या घटना घडल्यात, मुरुडला पूर आलाय, घरात पाणी शिरलंय, पेझारीला पाणी शिरलंय, मी पेझारीलाच राहतो, पण कुठलाही सरकारी अधिकारी त्या परिस्थितीला सामोरं गेलेला नाही. तर माझी आपल्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाकडे मागणी आहे, मी ही मुलाखत दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांची पण तुम्ही बैठक घ्या, त्यांना विचार काय परिस्थिती आहे. आज पेझारीला जो चेकपोस्ट आहे तो अर्धा पाण्यात होता, तर आमचे सरपंच यांनी, पेझारी सरपंचांनी स्वतःच्या खर्चाने, पंचायतीकडे पैसे नाहीत, पेझारी पंचायत गरीब आहे, पण आज धीरज पाटील हे आमच्या सरपंच बाईचे मिस्टर आहेत, त्यांनी स्वतः भर पावसामध्ये पाणी जायचा मार्ग मोकळा केला. मग हा रस्ता कोणाचा आहे? आज माझी दुसरी जिल्हा अधिकाऱ्यांकडे मागणी आहे की अलिबाग वडखळ रस्त्यामध्ये 100 हॉटेल झाले, ते गाड्या थांबतात आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतो. तर माझी आज जी परिस्थिती आहे ती फार चिंताजनक आहे. तर जिल्हा प्रशासनाने अधिक सतर्क राहण्याची गरज आहे, कारण पाऊस एवढा मोठ्या प्रमाणात पडला, अगोदर पाऊस पडणार आहे, लवकर येणार आहे याची हवामान खात्याने पूर्वकल्पना दिली होती, पण प्रशासन ठप्प झालं आहे. आज परिस्थिती अजून गंभीर होऊ नये. आज MIDCची लाईन आमच्या शेजारी होऊन चालली. MIDCच्या अधिकाऱ्यांकडे आम्ही 100 वेळा संपर्क साधला, त्याच्यामुळे पाणी तुंबलं, कारण MIDCची डबल लाईन पाईपलाईन टाकल्यामुळे पाणी जायचे रस्ते बंद पडले. अलिबाग वडखळ रस्त्यावरती अनेक मोरे आहेत आणि पाणी जायचा मार्ग आहे, त्या जुन्या झाल्यात, त्या मोठ्या व्हायला पाहिजेत. पोयनाड गावाच्या लगत पाणी साठलं आहे, कारण तो जी रस्त्याच्या बाजूला जी मोरी आहे ती 1967 साली बांधलेली आहे, आज 2025 आहे. मग नॅशनल हायवे रस्ता करणार की कोण करणार? अलिबाग विरार रस्ता होईल तेव्हा होईल, पण हाय तो रस्ता तरी चालू व्हायला पाहिजे. आणि जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय अलिबागला आहे. अलिबागला एखादा पेशंट दिला की ते सांगतात मुंबईला न्या, पण पेझारी नाका ते कार्लेखीट एवढं रस्ता जाम असतो की त्याची डायरेक्ट तो वरती जायची परिस्थिती आहे. तर माझी सरकारकडे मागणी आहे की हे जिल्हा रुग्णालय एक तर पेणला न्यावं किंवा जिल्हा रुग्णालयामध्ये सगळा स्टाफ भरावा, तिथे मुंबईला जायची परिस्थिती होता कामा नये. कारण अलिबागहून वडखळला जायला 3-4 तास लागतात आणि एखादी घटना झाली की ते 3-4 तास महत्त्वाचे असतात. तर आज जिल्हा प्रशासन हॉस्पिटलमध्ये पण आरोग्य सेवा चिंताजनक आहे. तर माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे पुन्हा एकदा मागणी आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत, मंत्री आहेत, त्यांनी सगळ्यांना एकत्र घेऊन आमदारांनी याच्यावरती ठोस उपाययोजना करावी. आज आदिती तटकरे यांनी मिटिंग घेतली, त्यांना मी धन्यवाद देतो. पण त्यांनी एक सांगितलं की अशी घटना झाली तर आम्ही प्रशासनावर कारवाई करू. अरे प्रशासनच अस्तित्वात नाही तर कारवाई कोणावर करणार? आज 10-10 तास लाईट जाते, प्रत्येक गावामध्ये रस्ते तुटून गेलेले आहेत. तर कारवाई करण्यापेक्षा सगळ्यांना विश्वासात घेऊन जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी आपापसातले वाद बाजूला ठेवून रायगड जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी एकत्र यायला पाहिजेत. जिल्हाधिकारी कार्यालयाला माझी मागणी आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे की सगळ्या आमदारांना आणि खासदारांना एकत्र घेऊन याच्याबद्दल मीटिंग घेऊन पुढची उपाययोजना करायला पाहिजे. कारवाई करून लोकांचे जीव वाचणार नाहीत, तर वाईट घटना घडू नये याच्यासाठी जिल्हा प्रशासनाने सहकार्य करावं. पनवेलला पण पाणी आहे, महाडला तर दरवर्षीच पाणी येते. पाणी आल्यानंतर ते होड्या फिरतात, ते तुम्ही फोटो दाखवता, पण गेली 10 वर्ष ही परिस्थिती आहे. भविष्यात ही परिस्थिती सुधारली पाहिजे. रायगड जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे, इथे फार मोठ्या कंपन्या आहेत, पण रस्ते अरुंद आहेत, पाणी जायचे मार्ग बंद होतात. मग ह्याच्यावर सरकार कधी उपाययोजना करणार? तर माझी रायगडच्या प्रशासनाकडे मागणी आहे की भविष्यातले अजून 2-3 महिने पाऊस पडल्यानंतर जे जे पावसाचे बाकी आहेत, आता अवकाळी पाऊस आहे, तर भविष्यात अशी घटना होऊ नये म्हणून त्यांनी दक्षता घ्यावी अशी माझी मागणी आहे.